तर पहा, प्रश्न पहिला आहे, औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव खालीलपैकी काय होते? पहा मित्रांनो, जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. औरंगाबाद शहराचं प्राचीन म्हणजे औरंगाबाद शहराचं जुनं नाव काय होतं? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर औरंगाबादचं जुनं नाव होतं पहा खडकी. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा 2016 आणि 2018 या दोन्हीही वर्षी औरंगाबाद भरतीसाठी विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न होता. औरंगाबादचं प्राचीन नाव आहे पहा खडकी, लक्षात ठेवायचं आहे. जे सध्याचं नाव आहे त्यालाच एक प्रकारे संभाजीनगर देखील असं नाव देण्यात आलं आहे, पण सध्या औरंगाबाद म्हणून त्याचा नामोल्लेख होत आहे. दौलताबाद त्या ठिकाणचा एक किल्ला आहे. प्रश्न तिसरा आहे, छत्तीसगड आणि तेलंगणा या राज्यांची सीमा लागून असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. म्हणजे यामध्ये पहा चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या तीनही जिल्ह्यांची सीमा जी आहे ही छत्तीसगड आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांना लागून येत नाही. पर्याय 4 योग्य उत्तर आहे. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी नाही? पहा, गोदावरीची उपनदी नसलेली नदी कोणती? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर मुळा ही जी नदी आहे पहा लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 4 मुळा नदी ही गोदावरी नदीची उपनदी नाही. यामध्ये पूर्णा, खेळणा आणि गिरिजा या तीनही नद्या ज्या आहेत ह्या गोदावरीच्या उपनद्या आहेत आणि यामध्ये मुळा ही नदी येत नाही. प्रश्न पाचवा आहे, हरिहरेश्वरला सुंदर डॅश आहे. पहा, हरिहरेश्वरला सुंदर असं काय आहे? आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय 4, त्या ठिकाणी समुद्र किनारा जो आहे हा सुंदर मानला जातो किंवा महत्त्वाचा आहे समुद्र किनारा. लक्षात ठेवायचं मित्रांनो, प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. प्रश्न सहावा आहे, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये डॅश मृदा विकसित झालेली आहे. पहा, महाराष्ट्राचा पठारी प्रदेश यामध्ये कोणती मृदा जी आहे ही विकसित झालेली आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर काळी मृदा. लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये कोणती काळी मृदा विकसित झालेली आहे. प्रश्न सातवा आहे, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पहा, मराठी विश्वकोश निर्मिती याचं जे मुख्य कार्यालय आहे ते कोठे आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर वाई या ठिकाणी आहे मराठी विश्वकोश निर्मितीचं हेडक्वार्टर किंवा मुख्य कार्यालय. प्रश्न 8 आहे, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे कोणत्या शहराला ओळखले जाते? पहा, महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर इचलकरंजी या शहराला महाराष्ट्रातल्या आपल्या मँचेस्टर या नावाने ओळखतात इचलकरंजीला. प्रश्न 9 आहे, कुरुंदवाडी किंवा नृसिंहवाडी हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या नदी संगमावर वसलेले आहे?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 कृष्णा आणि पंचगंगा. लक्षात ठेवायचे, कृष्णा पंचगंगा या नदीच्या संगमावर आहे कुरुंदवाडी तेच किंवा नरसिंहवाडी. पर्याय 1 योग्य उत्तर आहे. प्रश्न 10वा आहे, अकोला जिल्हा हा महाराष्ट्राच्या डॅश प्रशासकीय विभागामध्ये आहे. पहा, अकोला जिल्हा जो आहे हा महाराष्ट्राच्या कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 तर अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये. लक्षात ठेवा, अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येतो पहा अकोला जिल्हा. प्रश्न 11 आहे, नरनाळा हा किल्ला डॅश जिल्ह्यामध्ये येतो. पहा, नरनाळा जो किल्ला आहे महत्त्वाचा किल्ला आहे हा देखील, आणि नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 अकोला या जिल्ह्यामध्ये येतो पहा नरनाळा किल्ला. लक्षात ठेवायचं मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. यापूर्वी आपण जेवढे काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे किल्ले आहेत आणि त्यांचा येणारा ठिकाण किंवा त्यांचे येणारे जे जिल्हे दिलेले आहेत त्याचा एक डीपमध्ये व्हिडिओ आपण घेतलेला आहे, त्याची लिंक मी आपल्याला लवकर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न 12 आहे, प्राणहिता म्हणून डॅश व डॅश यांच्या एकत्रित प्रवाहाला ओळखले जाते. पहा मित्रांनो, प्रश्न थोडासा समजून घ्या. प्राणहिता म्हणून कोणत्या दोन नद्यांच्या किंवा कोणत्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वर्धा आणि वैनगंगा. लक्षात ठेवायचे मित्रांनो, कोणत्या प्राणहिता म्हणून वर्धा व वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. पर्याय 4 योग्य उत्तर आहे. प्रश्न 13 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तर लोणेर. लक्षात ठेवायचे, लोणेर या ठिकाणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ. पर्याय 2 योग्य उत्तर आहे. प्रश्न 14 आहे, सातमाळा अजिंठा डोंगरात डॅश लेण्या वसलेल्या आहेत. पहा, कोणत्या सातमाळा आणि अजिंठा डोंगर रांगेत किंवा डोंगरामध्ये कोणत्या लेण्या वसलेल्या आहेत? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 तर वेरूळच्या लेण्या. मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न असाही एक वेळा विचारण्यात आला होता की वेरूळच्या लेण्या ज्या आहेत तो त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात. पहा, वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यात येतात? याचं उत्तर आहे पहा औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये येतात वेरूळच्या लेण्या आणि सातमाळा आणि अजिंठा डोंगर रांगामध्ये पसरलेल्या आहेत वेरूळच्या लेण्या. पर्याय 2 योग्य उत्तर आहे. प्रश्न 15 आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 तर अकोला या जिल्ह्यामध्ये येतं महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ. पर्याय 3 योग्य उत्तर आहे. प्रश्न 16 आहे, महाराष्ट्रात केंद्र सरकार पालघर या जिल्ह्यामध्ये डॅश या ठिकाणी नवीन अत्याधुनिक बंदर उभारणार आहे. पहा मित्रांनो, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पालघर हा जो आहे, लक्षात ठेवा, पालघर हा जो आहे आपल्या राज्यातील 36वा आणि सर्वात नवीन असणारा जिल्हा आहे पहा पालघर. आणि महाराष्ट्रातील केंद्र सरकार जे आहे हे पालघर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी एक अत्याधुनिक बंदर उभारणार आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 तर वाढवण. लक्षात ठेवायचं मित्रांनो, वाढवण या ठिकाणी केंद्र सरकार जे आहे हे पालघर जिल्ह्यातील वाढवण या ठिकाणी एक नवीन आणि महत्त्वाचं बंदर उभारणार आहे. पर्याय 2 अचूक उत्तर आहे.
प्रश्न 17 आहे, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलाविण्याचा अधिकार कोणाकडे आहे? पहा, लोकसभा आणि राज्यसभा यांचं संयुक्त अधिवेशन भरवण्याचा किंवा बोलावण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर राष्ट्रपती यांच्याकडे अधिकार असतो. कशाचा? लोकसभा व राज्यसभा यांचं संयुक्तपणे अधिवेशन भरवण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार हा जो आहे हा राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. प्रश्न 18 आहे, राष्ट्रपती राजवट ही घटनेच्या कोणत्या कलमान्वये लागू करता येते? पहा मित्रांनो, राष्ट्रपती राजवट ही जी आहे ही घटनेच्या कोणत्या कलमानुसार चालू करता येते किंवा लागू करता येते? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, कलम 356 अनुसार राष्ट्रपती राजवट ही लागू केली जाते. मित्रांनो, कलम 370 जे आहे पहा हे जम्मू काश्मीर, लक्षात ठेवायचं आहे, जम्मू व काश्मीरसाठी एक विशेष आणि महत्त्वाचं कलम होतं जे की काही दिवसापूर्वी म्हणजे काही वर्षापूर्वी रद्द करण्यात आलेलं आहे. कलम 370 हे जे आहे हे जम्मू काश्मीरचं विशेष कलम होतं आणि कलम 356 जे आहे या ठिकाणी पहा राष्ट्रपती राजवटीसाठी हे लागू केलं जातं, कलम 356. पर्याय 1 योग्य उत्तर आहे. प्रश्न 19 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला 2013, 2015, 2016, 2018 या 4 वर्षी विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर पुणे या ठिकाणी येत नाही. यामध्ये औरंगाबाद, नागपूर लक्षात ठेवायचं आणि पणजी या तीनही ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे आणि पुण्यामध्ये येत नाही. पर्याय 4 योग्य उत्तर आहे. प्रश्न 20 आहे, राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरते पदभार सांभाळतो? पहा, ज्यावेळी राज्यपालाचं जे पद आहे हे रिकामं झाल्याच्या नंतर जो तात्पुरता काळ असणार आहे त्या तात्पुरत्या काळामध्ये त्यांचा जो पदभार आहे तो कोण स्वीकारतो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर मुख्य न्यायाधीश. लक्षात ठेवायचे, मुख्य न्यायाधीश हे जे आहेत हे राज्यपालाचं पद स्वीकारतात. कधी? ज्यावेळेस राज्यपाल जो आहे त्यांचं पद रिकामं असतं त्यावेळी. प्रश्न 21 आहे, भारतीय राज्यघटनेचा अर्थ लावताना डॅश हा भाग आधारभूत व महत्त्वाचा आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर सरनामा. लक्षात ठेवायचं मित्रांनो, सरनामा हा जो आहे हा भाग महत्त्वाचा आहे. कशासाठी? ज्यावेळी राज्यघटनेचा अर्थ लावायचा असेल त्यावेळेस सरनामा हा जो भाग आहे हा आधारभूत आणि महत्त्वाचा असणारा भाग आहे. पर्याय 4 योग्य उत्तर आहे सरनामा. प्रश्न 22 आहे, राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? पहा, राष्ट्रपती जे 12 नामवंत व्यक्ती निवडून देतात त्यांची जी नेमणूक आहे ही कोणत्या सभागृहासाठी त्यांनी केलेली असते? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर राज्यसभेसाठी राष्ट्रपती हे जे आहेत हे 12 सदस्य किंवा 12 व्यक्ती ज्या आहेत त्या त्यांची निवड करत असतात राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 23 आहे, महाराष्ट्रातून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? पहा आपल्या मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेचे एकूण किती सदस्य निवडले जातात?
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, एकूण 48 सदस्य. पहा, 48 सदस्य आहेत हे महाराष्ट्रातून आपल्या लोकसभेसाठी निवडले जातात. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर आहे. प्रश्न 24 आहे, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1940 साली. पहा मित्रांनो, 1940 या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची जी आहे ही स्थापना करण्यात आलेली आहे. पर्याय 2 योग्य उत्तर आहे. प्रश्न 25 आहे, महात्मा फुले यांनी 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील कोणत्या शहरात केलेली आहे? मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन प्रश्न तयार होत आहेत. तर पहिला प्रश्न आहे पहा, महात्मा फुले यांनी कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे? पहा, 1873 साली केलेली आहे. यामध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर पहा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली आहे. आणि तिसरा जो प्रश्न आहे हा कोणत्या शहरात केली आहे? तर याचं उत्तर आहे पहा पर्याय 1, पुणे या शहरामध्ये 1873 मध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. पर्याय 1 योग्य उत्तर आहे. प्रश्न 26 आहे, कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर वरोरा या ठिकाणी बाबा आमटे यांनी कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी एक ठिकाण एक स्थापन केलं आहे त्यांनी, त्याला आनंदवन असं म्हटलं जातं आणि हे जे आहे हे वरोरामध्ये येतं. पर्याय 2 अचूक उत्तर आहे. प्रश्न 27 आहे, खालीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला नाही? पहा, खाली आपल्याला 4 ग्रंथ दिले आहेत, त्यापैकी महात्मा फुले यांनी न लिहिलेला ग्रंथ आपल्याला सांगायचा आहे. आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर सुधारक हा जो ग्रंथ आहे हा महात्मा फुले यांनी लिहिलेला नाही. यामध्ये गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म आणि शेतकऱ्याचा असूड हे जे ग्रंथ आहेत हे महात्मा फुले यांनी लिहिलेले आहेत. पर्याय 4 योग्य उत्तर आहे, सुधारक हा त्यांनी लिहिलेला नाही. प्रश्न 28 आहे, खालीलपैकी या समाजसुधारकाने बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. पहा, खालीलपैकी असा कोणता समाजसुधारक आहे की त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केलेली आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर महात्मा फुले किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केलेली आहे. पर्याय 1 योग्य उत्तर आहे. प्रश्न 29 आहे, रोलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते? पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर रोलेट ॲक्ट हा जो आहे यालाच काळा कायदा देखील म्हटलं जातं. तर काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधीजींनी कोणत्या दिवशी हरताळ करण्याचं आवाहन केलं होतं? आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, 6 एप्रिल 1949. 6 एप्रिल 1919 या वर्षी किंवा या दिवशी 6 एप्रिल 1919 या दिवशी हरताळ पाळण्याचं आवाहन केलं होतं. पर्याय 2 योग्य उत्तर आहे. प्रश्न 30 आहे, इंग्रजांनी जहागीर बादशाकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली होती?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर सुरत या ठिकाणी इंग्रजांनी जहांगीर बादशाहकडून वकार स्थापन करण्याची परवानगी मिळवली होती सुरत या ठिकाणी. पर्याय 4 योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, हे होते पहा आपले 30 जनरल नॉलेजचे प्रश्न. या 30 प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत राहा आणि marathi naukri यूट्यूब चॅनलला, नोकरी इन्सायडर यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सोबतच marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या चॅनलची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला एक वेळा जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF तसेच करंट अफेअर्स नोट्स देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.